महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी तातडीने भारतात परतले. 140 कोटी भारतीयांना वाटलं की हल्ल्याचं गांभीर्य ओळखून पुढील दिशा ठरवण्यासाठी ते भारतात आले असावेत, परंतु त्या दृष्टीने त्यांनी काही केल्याचं दिसलं नाही. ते हल्ला झालेल्या Kashmir मध्ये गेले नाही, तर लगोलग बिहारमध्ये जाऊन त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक प्रचाराच्या दृष्टीने एक सभा घेतली. बिहारच्या भूमीवरून त्यांनी दहशतवाद्यांना इशारा दिला. सर्वपक्षीय बैठकीला पंतप्रधानांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं, परंतु त्याकडेही त्यांनी पाठ फिरवली आणि बिहारच्या सभेला प्राधान्य दिलं. या पहलगामच्या हल्ल्यानंतर ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 23 एप्रिल 2025 रोजी सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीची बैठक झाली. sindhu jal karar स्थगित करण्याचा निर्णय त्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत आणखीही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. अर्थात पहिला निर्णय होता 1960चा सिंधू नदीच्या पाणी वाटपाचा करार तात्काळ प्रभावाने स्थगित करण्याचा. म्हणजे जोपर्यंत pakistan सीमेपलीकडच्या दहशतवादाला पाठिंबा देईल किंवा देणं थांबवत नाही तोपर्यंत ही स्थगिती लागू राहील. अटारी बॉर्डर तात्काळ प्रभावाने बंद करण्यात आली. ज्या नागरिकांनी वैध कागदपत्रांच्या आधारे सीमा ओलांडली आहे, म्हणजे भारतात आले आहे, त्या पाकिस्तानी नागरिकांना 1 मे 2025 पर्यंत या मार्गाने भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले. तिसरा निर्णय होता पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सूट योजना या योजनेखाली भारतात प्रवास करण्याची परवानगी दिली जाणार नाही. याआधी पाकिस्तानी नागरिकांना जारी केलेले कोणतेही असे व्हिसा रद्द मानले जातील. सध्या सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतात असलेल्या कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला भारत सोडण्यासाठी 48 तासांची मुदत देण्यात आली. चौथा निर्णय होता नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण किंवा लष्करी, नौदल आणि हवाई सल्लागारांना पर्सना नॉन ग्राटा घोषित करण्यात आलं. त्यांना भारत सोडण्यासाठी एक आठवड्याची मुदत देण्यात आली. इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातून भारताच्या संरक्षण, नौदल, हवाई सल्लागारांना परत बोलावण्यात आलं. संबंधित उच्चायोगामधील ही पदे रद्द मानली जातात. दोन्ही उच्चायोगामधून सेवा सल्लागारांचे 5 सहाय्यक कर्मचारी देखील काढून घेतले जातील. आणि पाचवा निर्णय होता 1 मे 2025 पर्यंत आणखी कपात करून उच्चायुक्तालयात काम करणाऱ्यांची संख्या 55 वरून 30 करण्यात आली. त्यानंतर तातडीने पाकिस्ताननं सुद्धा काही निर्णय घेतलेले आहेत. sindhu jal karar स्थगित करण्याचा भारताचा निर्णय पाकिस्तानने फेटाळलेला आहे. सिंधू जल करारानुसार पाकिस्तानच्या हक्काचं पाणी थांबवल्यास हे युद्धासमान कृत्य समजून त्याला सर्व शक्तीने प्रत्युत्तर दिलं जाईल, त्याचा प्रतिकार केला जाईल असं pakistan म्हटलंय. भारत जोपर्यंत pakistan हा दहशतवाद वाढवणं, दहशतवादाला खतपाणी घालणं, आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन थांबवत नाही तोवर pakistan शिमला करारासह भारतासोबतचे सर्व द्विपक्षीय करार स्थगित करणार असल्याची घोषणा पाकिस्तानकडून करण्यात आली. वाघा सीमा त्वरित बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मार्गावरील भारतातून होणारी सर्व वाहतूक त्वरित थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि परवान्यांसह गेलेले लोक 30 एप्रिल 2025 पर्यंत पाकिस्तानमध्ये परत येऊ शकतील असं सांगण्यात आलं. सार्क व्हिसा योजनेअंतर्गत भारतीय नागरिकांना दिलेले सर्व व्हिसा त्वरित रद्द केले. फक्त यात शीख धर्मीय यात्रेकरूंना सूट देण्यात आलेली आहे. पाकिस्तानात असलेल्या भारतीय नागरिकांनी म्हणजे जे शीख यात्रेकरू आहेत त्यांच्याशिवाय 48 तासात देश सोडावा असं सांगण्यात आलं. पाकिस्तानमधील भारतीय संरक्षण, नौदल आणि हवाई सल्लागारांना 30 एप्रिल 2025 पर्यंत देश सोडण्याचे निर्देश देण्यात आले. त्यांच्या कर्मचाऱ्यांनाही परतण्याचे आदेश देण्यात आले. इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यांची संख्या 30 वर आणणार आहेत. भारताच्या विमानांसाठी पाकिस्तानची हवाई हद्द बंद करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय पाकिस्ताननं घेतलेला आहे. भारताशी तसेच भारताच्या माध्यमातून इतर देशांशी होणारा सर्व व्यापार त्वरित स्थगित करण्याचा निर्णय सुद्धा पाकिस्ताननं घेतलेला आहे. म्हणजे पहलगाममधल्या हल्ल्यानंतर आधी भारतानं काही कठोर निर्णय घेतले, आता अर्थात त्याला प्रत्युत्तर देण्यासाठीचा भाग म्हणून पाकिस्तानकडूनही काही निर्णय घेण्यात आले आहेत. आता पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने pakistan विरोधात घेतलेल्या कूटनीतिक म्हणजे डिप्लोमॅटिक आणि रणनीतिक म्हणजे स्ट्रॅटेजिक पावलांच्या पैकी एक सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे sindhu jal karar स्थगित करणे. आपण बोलणार आहोत भारत सरकारच्या या सर्वात महत्त्वाच्या निर्णयाबद्दल, याने जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे. sindhu jal karar स्थगित करण्याचा हा निर्णय आहे. हा करार नेमका आहे तरी काय आणि भारतानं निर्णय हा का घेतला हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकावा. sindhu jal karar हा भारत आणि pakistan यांच्यात 19 सप्टेंबर 1960 रोजी झालेला एक ऐतिहासिक करार आहे. गेल्या 65 वर्षांमध्ये सर्व चढ उतार आणि कटुता असूनही तो कायम राहिलेला आहे. हा करार स्थगित करण्याच्या भारताच्या निर्णयावर पाकिस्तानकडूनही तीव्र प्रतिक्रिया आली. याचे परिणाम काय होऊ शकतात त्याचा अंदाज तज्ज्ञांच्याकडून घेतला जात आहे. या करारांतर्गत भारत आणि pakistan यांच्या सिंधू खोऱ्यातील 6 नद्यांचे वाटप झालंय. देश स्वतंत्र झाला आणि फाळणी झाली तेव्हा जास्त सुपीक आणि सिंचनाचा भाग पाकिस्तानात गेला होता, पण जिथून पाणी पाठवलं जातं आणि त्याचं नियंत्रण हेडवर्क्स भारताकडे होतं. भारतानं 1947-48च्या युद्धानंतर पाणी थांबवलं होतं त्यावेळी आणि पाकिस्तानची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. त्यांच्याकडे पर्याय नव्हता म्हणून त्यांनी अमेरिका आणि जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा करार केला. त्यासाठी सुमारे 12 वर्षे लागली होती. या करारात एकूण 12 कलमे आहेत आणि 8 परिशिष्ट आहेत.
या करारात सिंधू खोऱ्यातील पूर्वेकडील तीन नद्या म्हणजे रावी, सतलज आणि बियास यांच्यावरील पाण्याचा पूर्ण अधिकार भारताला देण्यात आला, तर पश्चिमेकडील झेलम, चिनाब आणि सिंधू यांचे अधिकार पाकिस्तानला देण्यात आले. पूर्वेकडील नद्यांच्या मध्ये पाण्याचा एकूण वार्षिक प्रवाह 33 दशलक्ष एकर फूट म्हणजे 33 MF आहे. पाकिस्तानच्या वाटेला आलेल्या तीन नद्यांच्या एकूण 135 दशलक्ष एकर फूट प्रवाहापेक्षा तो खूप कमी आहे. परंतु भारताला पाकिस्तानच्या वाट्याच्या नद्यांच्यावर 4 दशलक्ष एकर फूट पाणी साठवण्याचा आणि पाणी न थांबवता म्हणजे रन ऑफ the river जलविद्युत प्रकल्प उभारण्याचा अधिकार देण्यात आला आहे. 1 दशलक्ष एकर फूट म्हणजे 10 लाख एकरमध्ये 1 फूट इतके पाणी, जे सुमारे 123.35 कोटी लिटर आहे. हा करार अत्यंत बारकाईनं तयार करण्यात आला आहे, त्यामुळेच कदाचित तो इतकी वर्षे टिकला आहे. यात वाद मिटवण्यासाठी 3 स्तरांची व्यापक तरतूद करण्यात आली आहे. आज भारत आपल्या अधिकारातील पूर्वेकडील नद्यांच्यापैकी 90% पाण्याचा वापर करत आहे. त्यावर अनेक जलविद्युत प्रकल्प उभारले गेले आहेत. पश्चिमेकडील नद्यांच्यावरही काही जलविद्युत प्रकल्प सुरू आहेत, काहींचे काम सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे भारताने पश्चिमेकडील नद्या म्हणजे चिनाब, झेलम आणि सिंधू वरील आपल्या जलसाठवण हक्काचा पूर्ण उपयोग केलेला नाही. त्याच्या जलविद्युत प्रकल्पांच्यावरही पाकिस्ताननं अनेकदा आक्षेप घेतले आहेत. कमी पाण्याच्या हंगामात उलर तलाव नौकानयनासाठी योग्य बनवण्यासाठी भारताने सुरू केलेला तुलबुल प्रकल्प पाकिस्तानच्या आक्षेपामुळे बराच काळ अडकून पडला आहे. जाणकार सांगतात की सिंधूच्या पाण्याबाबत काश्मीरी जनतेच्या मनात अन्यायाची भावना आहे. त्यांना वाटतं की पश्चिमेकडील नद्यांचा जास्त हिस्सा पाकिस्तानला गेला आणि भारतानं आपल्या Kashmir राज्याच्या गरजांच्याकडे दुर्लक्ष केलं. pehalgam हल्ल्यानंतर आता भारत सरकारनं हा करार स्थगित केला आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की पाकिस्तानला नियंत्रणात ठेवण्यासाठी भारत कोणती पावले उचलणार? भारत आपली जलसाठवण क्षमता वाढवणार का? हा खरा प्रश्न आहे. कारण त्याच्याकडे 4 दशलक्ष एकर फूट पाणी साठवण्याचा आणि 13.43 लाख एकर शेतीच्या जमिनीच्या सिंचनाचा अधिकार आहे. भारत सध्या या दोन्ही बाबींच्या मध्ये करारात मिळालेल्या हक्कापेक्षा कमी जलसाधनांचा वापर करत आहे. करार स्थगित करून भारत जलसाठवण क्षमता अमर्याद करू शकतो आणि पाकिस्तानच्या आक्षेपामुळे थांबलेला तुलबुल प्रकल्प सुरू करू शकतो. सध्या झेलमच्या उपनदीवर किशनगंगा आणि चिनाबवर बांधले जाणारे रातले प्रकल्प यांच्या तपासणीचे पाकिस्तानचे अधिकार संपवू शकतो.
पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांना तिथे तपासणीसाठी जाण्यापासून रोखू शकतो. भारत या नद्यांच्या बाबत पाकिस्तानसोबत कोणत्याही प्रकारचा डेटा सामायिक करणे बंद करू शकतो. यामुळे पाकिस्तानसाठी शेतीसाठी सिंचन आणि पूर नियंत्रणाची योजना आखणं कठीण होईल. हवामान बदलाच्या प्रभावामुळे अनेक घटना घडत आहेत. नद्यांमधील पाण्याची पातळी अनपेक्षितपणे कमी जास्त होत आहे. 2023मध्ये हिमाचल प्रदेशात नद्यांमध्ये अचानक आलेल्या पुरामुळे मोठा विध्वंस झाला आणि एकूण नुकसानीचा अंदाज 10,000 कोटी रुपयांच्यापेक्षा जास्त होता त्यावेळेचा. जलविद्युतसाठी नद्यांच्यावर बांधलेल्या धरणामध्ये साठणारी माती काढणे हे महत्त्वाचे काम आहे. याला डिसिल्टिंग असंही म्हणतात. त्यासाठी धरणातून पाणी सोडावे लागते, पण याची पूर्वसूचना नदीच्या प्रवाह क्षेत्रात असलेल्या भागाला द्यावी लागते. जर भारतानं हा करार पाळला नाही तर तो धरणामधून पाणी सोडणे आणि इतर माहिती देणे बंद करेल, ज्यामुळे पाकिस्तानला अचानक पूर किंवा शेतीचं नुकसान सहन करायला लागू शकतं. ही अल्पकालीन आणि तातडीची पावले असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. पण जर भारत दीर्घकालीन रणनीती बनवत असेल तर तो पाकिस्तानच्या वाट्याच्या पश्चिमेकडील नद्यांच्या पाण्यावर आपल्या हक्कांपेक्षा जास्त साठवण करू शकतो. यासाठी त्याला मोठे साठवणूक प्रकल्प उभारावे लागतील आणि ते पाणी इतर भागातही वळवू शकतो. या निर्णयाचा पाकिस्तानवर काय परिणाम होईल? तर पाकिस्तानची 80% शेती आणि मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती ही सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. जर भारताने पाण्याचा पुरवठा कमी केला तर पाकिस्तानमध्ये पाणी टंचाई, शेतीचं नुकसान, अन्नधान्याचं संकट आणि आर्थिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की यामुळे पाकिस्तानवर प्रचंड दबाव येऊ शकतो. पण भारताला याचा किती फायदा होईल? तर सध्या भारताकडे पाणी रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात धरणं किंवा कालवे नाहीत. त्यामुळे तात्काळ मोठा बदल होणं कठीण आहे. पण जर भारतानं पुढील 4-5 वर्षात पायाभूत सुविधा उभ्या केल्या तर हा निर्णय सामरिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर ठरू शकतो. पाकिस्ताननं या निर्णयाला युद्धाची कृती असं म्हटलंय. त्यांचे ऊर्जा मंत्री अवैस लेघारी म्हणाले, हा जलयुद्धाचा प्रयत्न आहे. काही नेत्यांनी तर परमाणु हल्ल्याच्या धमक्या दिल्या आहेत. पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हा करार एकतर्फी रद्द करता येत नाही आणि यासाठी जागतिक बँकेची मध्यस्थी आवश्यक आहे. तात्पर्य काय, तर भारतानं हा निर्णय घेऊन पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे की आम्ही दहशतवाद खपवून घेणार नाही, दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही. हा निर्णय तात्काळ मोठा बदल घडवेल की दीर्घकालीन रणनीतीचा भाग आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.